अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. अपेक्षा करते सगळे अगदी आनंदी असाल आणि आजचा पण दिवस तुमचा आनंदाचाच जाऊ देत ही मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. अखंड नामजप यज्ञ सप्ताह सुरू होतोय. एक तर गुरुचरित्राचं पारायण आपण का करावं, त्याचे आपल्या आयुष्यामध्ये किती मदत होते आणि ते पारायण केल्यामुळे किती लाभ होतात. तुमच्या आयुष्यात कुठली पण समस्या असू द्या, तुम्ही जर एकदा आयुष्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं तर ते तुम्हाला आयुष्यभरासाठी पुरतं. त्याचे जे फायदे आहेत, त्याचे जे लाभ आहे ते तुम्हाला संपूर्ण आयुष्यभरासाठी होतात. त्यामुळे मी तर अपेक्षा करेल की सगळ्यांनी जमेल तसं गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करा. कसं करायचं आहे नियम अटी सगळ्या मी तुम्हाला सांगितलेले आहे कालच्या व्हिडिओमध्ये, तर कराल अशी मी अपेक्षा करते. तर आज गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज तुमच्यासोबत या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. हे बघा, कोणती पण सेवा करा, फक्त ती मनापासून करायला खूप महत्त्व आहे. कारण हे बघा, जेव्हा आपण काही सेवा करतो, देवासाठी काहीही करतो ना, ते कधी पण वाया जात नाही. आतापर्यंत जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण केलं नसेल तर एकदा करून बघा. माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, गुरुचरित्राचं पारायण तुम्ही करा. खूप खूप तुमचं आयुष्यामध्ये खूप बदल होतात, तुमचं आयुष्य यामुळे घडतं. तर त्यामुळे तुम्हाला हे बघा, जर तुम्ही हे पारायण केलं ना तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, याची 100% गॅरंटी मी देते. फक्त मला एवढंच सांगायचं आहे की आपण जे पारायण करतो किंवा कुठलं पण व्रत करतो ना, तर ते थोडंफार नियमांनीच झालं पाहिजे. जर तुमच्याकडून नियम पाळणं होणार नसेल तर केलं नाही तरी हरकत नाही, पण एखादी गोष्ट जेव्हा आपण करतो तर ती नियमांनी होणंच महत्त्वाचं आहे. मग आपल्याला म्हणायची वेळ येते की मी एवढं केलं तेवढं केलं तरी पण माझ्या बाबतीत का नाही, मला याची फलश्रुती का नाही मिळाली, माझी इच्छा का नाही पूर्ण झाली. कारण आपण जेव्हा काही गोष्टी करतो तर त्या नियमाने होणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता मी 1 डिसेंबरपासून जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण तुम्ही घरच्या घरी करणार असाल किंवा जरी तुम्ही केंद्रात जाऊन सामुदायिक पारायण करणार असाल तरी हरकत नाही, पण घरी तुम्ही गुरुचरित्राचं पारायण जरी करणार असाल किंवा जरी सामुदायिक करणार असाल, पण घरी आपण मांडणी करू शकतो. मांडणीला खूप महत्त्व असतं. हे बघा, मांडणी घरात केल्यामुळे ना घरामध्ये एक प्रसन्न वातावरण निर्माण होतं. तुम्ही केलं नसेल करून बघा, आपल्याच घरामध्ये खूप प्रसन्न मंदिरासारखं जसं वातावरण असतं तसं घरामध्ये वातावरण निर्माण होतं जेव्हा आपण कुठली पण मांडणी करतो. तर आता मांडणी अगदी सोपी आहे, आपल्याला काहीच करायचं नाही. मी काही गोष्टी आधीपासून मांडून ठेवल्या आहे, कारण व्हिडिओ मध्ये सांगताना काही गोष्टी राहून जातात. तर त्यामुळे सगळ्यात पहिले मी जसं नेहमी सांगते, जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे. जिथे मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करायची आहे. त्यानंतर इथे मी चौरंग घेतलेला आहे, तुम्ही पाट सुद्धा घेऊ शकता, हरकत नाही. फक्त आता थोडं उंच तुम्हाला दिसायला पाहिजे म्हणून मी हा चौरंग घेतलेला आहे. चौरंगावर तुम्हाला लाल, नारंगी, पिवळं कुठल्या पण काळं सोडून इतर कुठल्या पण रंगाचं, काळं आणि पांढरं शक्यतो सोडून इतर कुठल्याही रंगाचं वस्त्र तुम्हाला टाकायचं आहे. चौरंगाच्या अवतीभोवती, पाटाच्या अवतीभोवती तुम्हाला रांगोळी काढायची आहे. यानंतर तुम्हाला अखंड दिवा तेवत ठेवायचा आहे. तुम्ही तेलाचा जरी दिवा लावला तरी हरकत नाहीये, किंवा तुम्ही समय लावू शकता, दोघं बाजूला दोघं समय लावू शकता. आता मी आवश्यक गोष्टी तुम्हाला सांगणार आहे, या पलीकडे तुम्हाला जी सजावट करायची ती तुम्ही करू शकता, कारण माहिती प्रत्येकाला एकेकाला आवड असते. ते आजूबाजूला सुद्धा लाइटिंग, डेकोरेशन बऱ्याचशा गोष्टी करतात, तर ते तुमच्यावर आहे, तुम्हाला यापेक्षा अजून काही सजावट करायची ती करू शकता. पण महत्त्वाच्या कुठल्या गोष्टी असायलाच पाहिजे पूजेमध्ये, पारायणाच्या मांडणीमध्ये, ते मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात पहिले आपल्याला कलशाची मांडणी करायची आहे. याखाली तांदूळ घ्यायचे आहे. हा तांब्याचा तांब्या आहे, याच्यावर आपल्याला खालून वर उजव्या हाताने हळद कुंकूच्या रेषा ओढायच्या आहे आणि समोरच्या साईडला आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. तर तांदळावर हा तांब्या ठेवायचा आहे, तांब्याचा तांब्या, यामध्ये पाणी भरायचं आहे. त्यानंतर 1 रुपया, सुपारी, हळद, कुंकू, अक्षता, फूल टाकायचं आहे यामध्ये आणि 5 विड्याचे पानं घ्यायचे आहे, त्यावर आपल्याला हे श्रीफळ म्हणजे नारळ ठेवायचं आहे. ठीक आहे. सगळ्यात पहिले आपण कुठली पण पूजा मांडणीमध्ये कलश स्थापित करत असतो, तर त्यामुळे कलश आपल्याला स्थापित करायचा आहे स्वामींच्या उजव्या हाताला. आता हा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आहे. तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तरी चालेल, मूर्ती असेल तरी तुम्ही मूर्ती ठेवू शकतात, काहीही चालेल, जे तुमच्याकडे असेल ते तुम्ही इथे ठेवू शकतात. किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल तरी हरकत नाही, ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर फोटो ठेवायचा आहे. स्वामींच्या उजव्या हाताला आपल्याला कलश मांडणी करायची आहे. आता मी सेल्फी कॅमेऱ्यामध्ये शूट करते, तर बहुतेक असू शकतं की तुम्हाला उलटं दिसेल, पण माझ्या मते तरी बरोबर दिसतंय. तर स्वामींच्या उजव्या हाताला आपल्याला कलश मांडणी करायची आहे. यानंतर हे बघा, इथे मी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, तर इथे आपल्याला गुरुचरित्राचा ग्रंथ ठेवायचा आहे. यानंतर आपलं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे स्वामी चरित्र सारामृत, आपल्याला nitya seva खंडित करायची नाहीये, ही माहिती मी आधीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, तर त्यामुळे हे सुद्धा आपल्याला ग्रंथ इथे ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला जपमाळ लागते, जपमाळ ठेवायची आहे, दिवा लावायचा आहे आणि अगरबत्ती सुद्धा आपल्याला लावून घ्यायची आहे. आणि यानंतर आपल्याला रोज आपण एक फळ ठेवू शकतो आणि ते फळ जे आहे ते आपण नंतर प्रसाद म्हणून घरातले खाऊ शकतो. म्हणजे जोपर्यंत आपलं वाचन चाललंय तोपर्यंत आपल्याला ते फळ तिथे ठेवायचं आहे नैवेद्याच्या स्वरूपामध्ये आणि त्यानंतर आपल्याला त्या घरातल्यांनी सगळ्यांनी वाटून खाल्लं तरी हरकत नाहीये. यानंतर वाटीमध्ये तुम्हाला खडी साखर ठेवायची आहे आणि हा जो तांब्याचा गडू आहे हा पाणी भरून इथे मी नेहमी माझ्या देवाऱ्यामध्ये पण ठेवत असते, तांब्याचा तांब्या आहे आणि त्यावर हे छोटं फुलपात्र उपडं मारून ठेवायचं आहे अशा प्रकारे. तर हे स्वामींच्या फोटोजवळ आपल्याला ठेवायचं आहे आणि यानंतर पाण्याने भरलेला एक ग्लास अशा प्रकारे आपल्याला हे बघा नैवेद्य झालं, फळ झालं, साखर झालं, त्यानंतर दिवा वगैरे अशा गोष्टी सगळ्या व्यवस्थित आपल्याला लावून घ्यायच्या आहे. आता ही जी पूजा मांडणी आहे तुम्ही देवारा शेजारी तुमच्या इथे जागा असेल तरी हरकत नाही, तिथे मांडू शकतात, कारण हे 7 दिवस ही जी मांडणी आहे ही आपल्याला अशीच ठेवायची आहे, हलवायची नाहीये. तर त्यामुळे तुमच्या इथे जिथे व्यवस्थित जागा, फक्त दिशा बघून, आपण दक्षिण दिशेला कुठलीच पूजा मांडत नाही एवढं फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि पूजा मांडणी करताना शक्यतो आपण ज्या रूममध्ये झोपतो वगैरे त्या रूममध्ये आपण पूजा मांडणी करत नाही, तर शक्य असेल तर देवारा शेजारीच मांडणी करा, खूप काही जागा आपल्याला लागणार नाही, अगदी एका पाटावर सुद्धा ही पूजा मांडणी सगळी राहून जाते. तर त्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जेव्हा ही पोथी ठेवतो तर ही पोथी रोज आपल्याला वाचून झाल्यानंतर एका केशरी कापडामध्ये आपल्याला झाकून ठेवायची आहे. कुठलं पण एक वस्त्र असेल पिवळ्या रंगाचं, नारंगी रंगाचं, लाल रंगाचं, त्या वस्त्रामध्ये आपली ही जी गुरुचरित्राचा ग्रंथ आहे हा खूप मोठा ग्रंथ आहे. बघा याचं हा जो ग्रंथ आहे फक्त पानं नाहीये, यामध्ये खूप ताकद आहे. त्यामुळे या ग्रंथाची आपल्याला खूप काळजी घ्यायची असते. हा ग्रंथ जेव्हा आपण पोथी वाचून होते त्यानंतर तो तसाच झाकून व्यवस्थित आपल्या वस्त्रामध्ये झाकून ठेवायचा आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींची nitya seva तुमची चालू आहे, रोजचे 3 अध्याय, त्यानंतर 11 माळी जप किंवा इतर तुम्ही कुठली पण सेवा करत असाल त्या सेवेमध्ये तुम्हाला खंड पडू द्यायचा नाहीये. तुमची nitya seva तुम्हाला तशीच चालू ठेवायची आहे, कारण nitya seva ही वेगळी झाली आणि हे पारायण आपण वेगळं करतोय. त्यामुळे तुम्ही पारायणाला बसताना जेव्हा माळी जप करता तर त्या 11 माळी जप वेगळ्या झाल्या आणि तुमच्या नित्यसेवेच्या 11 माळी जप वेगळ्या झाल्या. पूर्णतः तुमची रोजची nitya seva वेगळी आणि हे पारायणाची सेवा वेगळी, एवढं तुम्ही लक्षात ठेवा. यानंतर सकाळ संध्याकाळ आपल्याला जो पण आपल्या घरामध्ये स्वयंपाक होईल, आता मी तुम्हाला नियम आधीच सांगितले आहे की आपल्याला मांसाहार या दिवसामध्ये कटाक्षाने टाळायचा आहे, बिलकुल तुम्हाला मांसाहार करायचा नाही. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ जे शाकाहारी जेवण होतं, वरण भात भाजी पोळी हरकत नाही, गोड पदार्थ शिरा वगैरे करू शकता, खीर करू शकता, नाही जमलं तुम्ही साखर ठेवू शकता. सकाळ संध्याकाळ जे आपल्या घरामध्ये स्वयंपाक होतो त्याचा नैवेद्य तुम्हाला या मांडणी समोर ठेवायचा आहे, आपल्या ग्रंथाला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामुळे समजा एखाद्या दिवशी नाही जमलं, स्वयंपाक नाहीये, तर तुम्ही अगदी दूध आणि साखरेचा सुद्धा नैवेद्य ठेवू शकता, हरकत नाही. आता काहींचे मला प्रश्न येऊ शकता की ताई आता मे बी 3 कलश होऊ शकता. हे बघा, आपण कुलदेवीचा जो मंगल कलश आहे तो देवघराच्या इथे स्थापित केलेला असतो, तो वर्षभरासाठी असतो आपला. त्यानंतर कोणी गुरु आता मार्गशीर्षचे गुरुवार करते त्याची पूजा मांडणी आहे तो कलश वेगळा, आणि हा आता जर तुम्ही पारायण करणार असेल तर त्याचा कलश वेगळा, असे 3 कलश होऊ शकतात. हो, काही हरकत नाहीये, कारण प्रत्येक मांडणी आपली पूजा वेगळी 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 आहे, प्रत्येक व्रत वेगळं आहे, प्रत्येकाची फलश्रुती वेगळी आहे आणि प्रत्येक पूजा जी आहे ती आपण त्याची सेवा सुद्धा वेगवेगळी करतोय. तर त्यामुळे 3 कलश होऊ शकता, हरकत नाही. त्यामुळे मला जर तुम्ही तुमच्या डोक्यात प्रश्न असेल की ताई 3 कलश चालतील का, तर हो चालतील, हे मी याचं उत्तर आधीच तुम्हाला व्हिडिओमध्ये देते. तर आता हे 7 दिवसाचं पारायण करण्याचे खूप फायदे आहे, मी तुम्हाला आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितले आहे, त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये परत तुम्हाला रिपीट नाही करणार. तुम्ही आधीच्या व्हिडिओ जो आहे कालचा तो तुम्ही बघू शकता, त्यामध्ये सगळे नियम अटी सगळे मी सविस्तर दिलेले आहे. हे बघा, मी परत तेच सांगेन, ही जे आपले आत्ताचे जे दिवस आहे, हा जो सप्ताहाचा काळ आहे खूप प्रभावी दिवस आहे. स्वामींची तुम्ही पाहिजे तेवढी सेवा करा. तुम्ही नोकरी करता, घरात लहान मुलं आहे, मी समजू शकते, मला पण घर संसार सगळं आहे, पण तुम्हाला वेळात वेळ काढून जेवढा मिळाला नाही मिळत तुम्हाला काही वेळ, तुम्ही 10 मिनिटं देवासमोर बसून नामस्मरण तरी करा, एक माळ जप करा. 10 मिनिटं फक्त तुम्ही माळीने जप केला नाही तरी चालेल, पण 10 मिनिटं तुम्ही शांतचित्ताने बसून स्वामींसमोर जप करा, श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करा. त्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा याचा तुम्ही जप करा. हे बघा, कुठलीही सेवा कधीच वाया जात नाही आणि स्वामी समर्थ आपल्या नेहमी पाठीशी आहेत. ते नेहमी आपल्या सगळ्यांचं कल्याण करतील. आपल्या आयुष्यामध्ये कुठले पण दुःख असतील, संकट असतील, ते ते दूर करतील. फक्त मनापासून सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे मी कळकळीची विनंती करेल सगळ्या ताईंना, दादांना. आणि हे जे पारायण आहे हे कोणीही करू शकतं, स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली. त्यानंतर मला प्रश्न येतात, विधवांनी, ताई विधवा स्त्रियांनी केलं तर चालेल का? हो चालेल. आता मी विधवा स्त्रिया हा शब्द त्यासाठीच परत उच्चारते कारण मला कमेंट येतं म्हणून मी फक्त स्पेसिफिक तसं नाव घेऊन बोलते आहे. काही हरकत नाही ताई, तुम्ही सुद्धा विधवा जरी असाल तरी करू शकता. हे पारायण जे आहे ते आपल्या कुटुंबासाठी, आपल्या आयुष्यातील चांगल्या गोष्टींसाठी आपण करत असतो. तर त्यामुळे संकल्पयुक्त हे जे पारायण आहे हे तुम्ही करू शकता. तुम्हाला 100% याचा अनुभव येईल, त्यामुळे कराल अशी मी अपेक्षा करते. तर हा एक पूजा मांडणीचा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.